Shri Swami Samarth Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 29 जुलै 2025 रोजी आहे नागपंचमी. तर या दिवशी नागपंचमीची कहाणी तुम्ही सगळ्यांनी जरूर ऐकावी. तर चला मग सुरू करूया. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पंजोळी, तर कोणी माहेरी, अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा मला माहेरून न्यावयास येईल असं म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करून आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला. त्या मुलीला नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आत्ताच कुठून आला? तेव्हा त्यानं मुलीला विचारलं. तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी नागानं तिला आपल्या वारुळात नेलं. खरी हकीकत सांगितली आणि फणीवर बसून आपल्या बिळात घेऊन गेला. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितलं. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन रागवली व तिनं सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचू. पुढं ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. नंतर एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपटं कशाने तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यास फार राग आला. त्याचा सूड घ्यावा म्हणून ते हिच्या घरी आले. नागपंचमीचा दिवस. हिनं आपली पुष्कळ वेळ भावाची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली. त्याची पूजा केली. जवळ नागांना लाह्या, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागाची पिल्लं पाहत होती. सरते शेवटी तिने देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लांडोबा कुंडोबा असतील तिथे खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार त्या नागांनी पाहून मनातील सर्व राग घालवला. मनात तिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेच एक नवरत्नाचा हार ठेवून आपण निघून गेले.
दुसऱ्या दिवशी तिनं हार उचलून गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.